शिवकाळानंतर पेशवेकाळाला आरंभ झाला. शिवकाळात राजमाता जिजाबाई, तुकाबाई, महाराणी ताराबाई आणि येसुबाई या स्त्रियांच्या कार्याचा अभ्यास करताना त्यांच्या महान कर्तृत्वाची घोडदौड मात्र मन थक्क करते. सुमारे 400 वर्षापूर्वी या स्त्रियांनी किती खडतर प्रसंगांना सामोरे जाऊन यशसंपादन केले. त्यानंतर पेशवेकाळातही अनेक स्त्रियांची माहिती आपणास होते. बाळाजी विश्वनाथ पेशवे यांची पत्नी राधाबाई, थोरले बाजीराव पेशवे उर्फ राऊ यांची पत्नी काशीबाई आणि मस्तानी, बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांची पत्नी गोपिकाबाई, माधवराव पेशवे यांची पत्नी रमाबाई, राघोबादादा यांची पत्नी आनंदीबाई, नारायणराव पेशवे यांची पत्नी गंगूबाई, सवाई माधवराव पेशवे यांची पत्नी यशोदाबाई आणि शेवटचे दुसरे बाजीराव पेशवे यांची पत्नी भगीरथीबाई या स्त्रियांची माहिती करून घेत असताना याच काळात महाराष्ट्रात अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यात एक रत्न जन्मास आले. त्याच पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर होय. इसवी सन 1725 ते 1795 हा बाईंच्या कर्तृत्वाचा कालखंड. दिनांक 31 मे 1725 रोजी माळकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या घरी हे रत्न जन्माला आले. आज त्यांचा जन्मदिवस. त्यांच्या अथक पराक्रमाचा, सुख दुःख यांना सामोरे जाणारा त्यांचा प्रवास थक्क करतो. त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनाचा आलेख आपल्यापुढे मांडताना मला आनंद होत आहे. पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई महिला स्वातंत्र्याच्या भारतातील आद्य उद्गात्या होत्या. ज्या काळात महिलांना गोशातच राहावे लागे, शिक्षणावर बंदी होती, त्या काळात मल्हाररावांसारख्या खऱ्या पुरोगामी माणसाने आपली सून अहिल्याबाईंना शिकविले, भारतीय राजनीतीमध्ये प्रवीण केले. स्त्रिया स्वावलंबी झाल्या पाहिजेत हे त्यांचे ध्येय होते. प्रजा अधिकदृष्ट्या प्रगत आणि सक्षम असली पाहिजे म्हणून रोजगार, व्यापार आणि उद्योगांना त्यांनी विशेष भर होता. त्या काळात देशात असा विचार करणारा कोणताही शासक नव्हता. सुमारे 300 वर्षापूर्वीचा हा काळ आहे. भारतात यवन आहे. इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज असे विविध जातीधर्माचे बांधव आहेत. या सर्वांना बाईंनी आपलेपणाने जोपासले, वागवले, सर्व धर्म समभाव आणला आणि राज्याची धुरा वाहिली. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. सर्व जातीधर्माचे लोक येथे पूर्वीही गुण्यागोविंदाने राहत होते आणि आजही राहत आहे. बाईंच्या काळात पेशव्यांची पुणे येथे राजवट होती. मल्हारराव आणि गौतमाबाई यांचे पुत्र खंडेराव यांच्या समवेत बाईंचा सन 1733मध्ये विवाह झाला. त्यावेळी त्या 8 वर्षाच्या होत्या. मल्हाररावांना थोरले बाजीराव पेशवे यांनी आपल्या पदरी सुभेदार नेमले होते. इसवी सन 1728मध्ये खानदेशात त्यांना 12 परगणे दिले होते. बाईंचे फार मोठे श्रेय हे की त्या मल्हाररावांचा उजवा हात असलेल्या सुनबाई होत्या. त्यांचा असा लौकिक असतानाही त्या काळात बाईंनी राजकारणात स्वार्थी ढवळाढवळ कधी केली नाही. राज्याची करव्यवस्था व्यापार उदीम योग्य प्रकारे चालवण्याची त्या काळजी घेत होत्या. दुष्काळाच्या संकट आलेल्या गावी त्या मदत पाठवीत होत्या. लुबाडणाऱ्या पाटील मामलेदारांविरुद्ध तक्रार घेऊन येणाऱ्या जनतेचे प्रश्न त्या सोडवत होत्या. सत्वशील दान करणाऱ्या या राज्यकर्त्या मातोश्री जनताप्रिय झाल्या होत्या. बाईंनी थोरले बाजीराव पेशवे पाहिले, त्यानंतर बाळाजी बाजीराव पाहिले. याचवेळी पानिपतचे युद्ध झाले होते. त्यानंतर माधवराव पेशवे यांची कारकीर्द पाहिली. माधवराव पेशवे यांच्या काळात खानदेश परगणा परंपरागत त्यांच्याकडे आला होता. त्यांनी खानदेशात लोककल्याणकारी कार्य धार्मिक दृष्टीतून केले होते. बाईंनी धार्मिक आणि लोककल्याणकारी कामातून त्यांनी सदाचारांचे रक्षण, भारतीय धर्म व संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करून भारतीय संस्कृतीत आणि इतिहासात मोलाची भर घातली. त्यामुळे कारागिरांना, बेरोजगारांना उद्योग मिळाले आणि शिल्पकलेला उत्तेजनही मिळाले. बाईंनी आपल्या राज्यात व संपूर्ण भारतात तीर्थक्षेत्री, मंदिरे, घाट, तलाव, विहिरी निर्माण केल्या. प्रजेच्या मनात धर्मजागृती करून राष्ट्रप्रेम निर्माण केले आणि लोककल्याणकारी राज्याची निर्मिती केली. त्यांच्या 70 वर्षाच्या काळात त्यांनी महाराष्ट्र राज्यात नव्हे तर संपूर्ण भारतात जनतेसाठी जे कार्य करून ठेवले ते पाहिले की कौतुक वाटते. केवळ जनतेच्या कल्याणासाठी ही महिला जगली. त्यांचे आयुष्यच जनतेच्या कल्याणासाठी होते. स्वतःचे दुःख त्यांनी कधीही उघडे करून जनतेला दाखवले नाही. ही त्यांची थोरवी होती. पतीच्या अकाली निधनानंतर बाईंनी सती न जाण्याची सासऱ्यांची सूचना मान्य केली आणि आपले जीवन देशकार्यासाठी अर्पण केले. राज्यकारभारांकडे त्यांचे विशेष लक्ष होते. त्यासंबंधीची पत्रेही आज उपलब्ध आहेत. पुणे महेश्वर अशी टपाल व्यवस्था त्यांनी सुरू केली होती. पद्मश्री नॅन्सी यांच्यामार्फत 20 मुक्कामांची टपालांची ही डाक चालू ठेवण्यासाठी त्यांनी एकूण 20 काशीद जोडींची नियुक्ती केली होती. त्यावेळच्या जमिनीची माळवा आणि राजपुतान्यातील संस्थान प्रमुखांमध्ये भाऊबंदांबरोबर झगडे होत राजपुतांचे तंटे मिटवण्यासाठी बाईंनी काम पाहिले होते. बाईंनी 30 वर्ष कल्याणकारी व राज्यकारभार केला. सासरे मल्हारराव होळकर यांनी स्थापन केलेल्या आपल्या छोट्या राज्याला बाईंनी सुजलाम सुफलाम आणि संपन्न करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न केले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी कावडीने गंगेचे पाणी पंढरपूर, नाशिक, उदयपूर, गुजरात, उज्जैन, ओरिसा, मद्रास, कारवार, निजाम इस्टेट इत्यादी ठिकाणी नेण्याची प्रथा बाईंनी सुरू केली होती. बाईंनी गंगेच्या पाण्याद्वारे प्रांताप्रांतात विखुरलेला भारत एकत्र जोडण्याचे काम केले. भौगोलिक आणि राजकीयदृष्ट्या विभागला गेलेला भारत बाईंनी जबरदस्ती किंवा शस्त्रबळाचा वापर न करता एकसंघ करण्यात यश मिळवले. त्यांच्याजवळ राज्य होते, संपत्ती होती, फौजही होती. सर्व वैभव आणि सत्ता असूनही आपल्या आत्मबळावर त्यांनी उपभोगशून्य प्रवृत्तीने जीवन व्यतीत केले होते. जनसामान्यासाठी त्यांनी जीवनभर तन मन धन वापरले. म्हणूनच त्यांची प्रशासकीय कारकीर्द वैशिष्ट्यपूर्ण ठरली. शेती, पाणी, व्यापार, रस्ते या विविध क्षेत्रात त्यांनी अतिशय योजनाबद्ध आणि विचारपूर्वकच धोरण राबविले होते. शेती हा पायाभूत व्यवसाय मानला, त्यासाठी शेतकऱ्यांना त्यांनी प्रोत्साहन दिले होते. वेगवेगळे प्रयोग केले होते. पाण्याचे शास्त्रशुद्ध नियोजन केले. त्यांच्या राज्यात पाण्याची टंचाई कधीच भासली नाही. गुरांना चारा आणि पक्ष्यांना दाणा मिळावा म्हणून कुरण आणि शेते त्यांनी राखून ठेवली होती. परोपकार हेच त्यांच्या जीवनाचे सूत्र होते. महेश्वर दरबाराची पत्रे आणि होळकरांची इतिहासाची साधने अशा दुर्मिळ ग्रंथातून बाईंच्या कार्याची महती आपणास दिसून येते. मल्हारराव आणि अहिल्याबाई या सासरा सुनेचे भावबंध म्हणजेच अपूर्व असा तिहेरी गोप होता. ते गुरुशिष्य होते, बाप लेक होते आणि स्वामी सेवकही होते. एकमेकांविषयी आदर बाळगून एकमेकांची कदर करीत न पटणाऱ्या खाचाखोचांच्या जागी सावधपणे संघर्ष पेटू न देता एकमेकांवर विश्वास टाकत त्यांचा कारभार एकदिलाने चालत होता. बाई एक शूरवीर अशा महाराणीच होत्या. राघोबा दादा ज्यावेळी फौजफाटा घेऊन बाईंवर दबाव आणतात त्यावेळी त्या हा प्रश्न खंबीरपणे सोडवितात. अहिल्याबाई आणि माधवराव पेशवे यांच्या मातोश्री गोपिकाबाई दोघी समवयस्क होत्या. शाहीर कवी अनंत फंदी हे मराठी साहित्यातील एक पहिले शाहीर. त्यांनी इंदूरला बाईंची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी काव्याचा एक कार्यक्रम बाईंच्या समोर सादर केला होता. त्यावेळी बाई फंदींना म्हणाल्या, फंदी हरिकीर्तन नेहमी सादर करीत जा. इंदूरला बाई राज्य करीत असताना तुकोजीराव आणि महादजी शिंदे जे पाटील बाबा नावाने प्रचलित होते त्यांचे आपापसात मेतकूट जमल्यानंतर बाईंसमवेत दोघांचे संबंध बिघडण्याचा प्रसंग आला असताना त्या प्रसंगाला धैर्याने सामोरे जाऊन दोघांनाही बाईंनी चांगलेच खडसावले असल्याचे पेशव्यांचे होळकर दरबारातील वकील श्री विठ्ठल शामराजे यांनी आपल्या दिनांक 28 ऑक्टोबर सन 1780च्या लिहिलेल्या एका पत्रात याची माहिती दिसून येते. 18वे शतक हे महाराष्ट्राच्या इतिहासात पेशवाई म्हणून ओळखले जाते, तर 17वे शतक शिवकाल म्हणून ओळखले जाते. आजची स्त्री कोणत्याही क्षेत्रात मागे नाही. आजच्या स्त्रियांना काळ अनुकूल आहे. बाईंच्या जीवनात एकामागून एक असे दुःखाचे अनेक डोंगर कोसळत होते. त्यांचे सर्व जीवन हे दुःखमय होते. तरी प्रजा माझी आहे असे समजूनच त्या कार्य करीत होत्या. त्यांना मालेराव नावाचा एक मुलगा होता. तो त्यांच्यासमोरच मृत्युमुखी पडला. त्यांना मुक्ता नावाची एक मुलगी होती, ती देखील त्यांच्यासमोरच सती गेली. जावई यशवंतराव फणसे वारले, नातू नथोबाई गेला. हे सर्व दुःख पचवण्याला परमेश्वरानेच त्यांना धैर्य दिले होते. बाईंनी अशा प्रसंगी आपले प्रेम, वात्सल्य, माया, ममता आपल्या प्रजेला दिल्या होत्या. वाचन, लेखन, अंकगणित, हिशोब, न्यायदान, राज्यकारभार, युद्धाचे डावपेच, लढाया, स्वारी करणे, तह करणे, करारमदार करणे इत्यादी राज्यकारभारात लागणारे सर्व शिक्षण मल्हाररावांनी त्यांना दिले होते. बाईंची बुद्धी कुशाग्र होती, त्यामुळे सर्व काही ग्रहण करणे बाईंना सुलभ झाले होते. बाईंना मोडी लिपी चांगली अवगत होती. त्यांची मोडी लिपीतील पत्रे आजही उपलब्ध आहेत. इंद्रपुरी अर्थात इंदूर हे प्राचीन शहर आहे. तेथील संस्कृती पुरातन आहे. या प्रदेशावर पंजाबच्या मालवगणांनी आक्रमण केले म्हणून त्याला माळवा हे नाव पडले. माळव्याचे प्राचीन नाव अवंती असे होते. शक, हुण, गुप्त, यवन इत्यादींनी माळव्यांवर राज्य केले. राजा विक्रमादित्य, कालिदास, वराहमिहिर, भोज हे सर्व माळव्यातीलच होय. श्री छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून मायदेशी परतताना येथे थांबले होते असल्याची नोंद आहे. महेश्वर हे नर्मदा तटी वसलेले तीर्थक्षेत्र. अतिशय निसर्गाने फुललेली ही जागा बाईंनी आपल्या नव्या राजधानीसाठी निवडली होती. संकटांना सामोरे जाताना त्यांना पेशवे यांचा पाठिंबा मिळवून त्यांनी आपली बाजू भक्कम केली होती. यामध्ये त्यांचे राजनीतीचे कौतुक दिसून येते. बाईंना माणसाची चांगली पारख होती. त्यांनी राज्यकारभारात योग्य ठिकाणी योग्य माणसांची नियुक्ती केली होती. नेमलेल्या माणसांवर नियंत्रण ठेवून त्याला जे काम नेमून दिलेले आहे ते त्यांनी योग्य रीतीने पार पाडलेच पाहिजे, त्यावर त्यांचा फार कटाक्ष होता. बाईंच्या काळात भारतामध्ये अस्थिरता होती, परंतु बाईंच्या राज्यात मात्र शांतता आणि सुव्यवस्था होती. संकटापुढे लाचार न होता बाई स्वाभिमानाने जीवन जगल्या. कर्तव्याचा कर्मयोग आचरून कन्या, स्त्री, सून, माता आणि कर्तव्य कठोर मुत्सुद्दी, प्रजावत्सल राजकारणी, मनोहर आणि वंदनीय आदर्श सर्व समाजापुढे त्यांनी ठेवला होता. बाईंच्या कारकिर्दीत एकूण 7 पेशव्यांची कारकीर्द पुणे येथे झाली. ते म्हणजे थोरले बाजीराव पेशवे, नानासाहेब पेशवे, माधवराव पेशवे, नारायणराव पेशवे, बारभाईचे कारस्थान रघुनाथराव आणि सवाई माधवराव पेशवे. न्यायदानात आणि राज्यकारभारात दुसऱ्याने केलेली ढवळाढवळ त्यांना अजिबात चालत नसे. म्हणून त्या हट्टी किंवा दुराग्रही नव्हत्या, तर प्रसंगानुसार त्या नाना फडणीस, हरिपंत तात्या फडके आणि त्या काळातील प्रतिष्ठित मंडळींचा सल्ला त्या जरूर घेत असत. लहान मोठी संस्थाने आपापसातील भांडणे मिटवण्यासाठी म्हणून बाईंकडे येत असत. अनेक प्रकरणांमध्ये ते बाईंचा सल्ला पण घेत होते, पण इतरांच्या भांडणाचा त्यांनी आपल्या स्वार्थासाठी कधीही उपयोग करून घेतला नाही. बाईंनी स्वतःचे मोठे ग्रंथागारही उभे केले होते. कोठून कोठून त्या निरनिराळे ग्रंथ त्या मागवत असत. काशी येथे बाईंनी गौतमेश्वर आणि अहिल्या द्वारकेश्वर नावाची 2 मंदिरे बांधली होती. बाईंनी उत्तम शिल्पकार, मूर्तिकार शोधून मंदिरे बांधली होती. उत्तम विणकार शोधून वस्त्रोद्योग उभा केला होता.
पेशव्यांच्या दरबारातील रामशास्त्री प्रभुणे यांच्याप्रमाणेच अहिल्याबाईंचे न्यायदानाचे काम निपक्षपातीप्रमाणे चालत होते. श्री काशी विश्वेश्वर मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. तेथे मणिकर्णिका घाट, दशाश्वमेध घाट त्यांनी बांधले. हिंदूंच्या मंदिराशिवाय त्यांनी पीर, दर्गा, मौलवी यांनाही नेमणुका करून दिल्या होत्या. बाईंच्या धार्मिक वृत्ती पाहून हिंदू राजे प्रजेप्रमाणेच हैदर अली, टिपू सुलतान, हैदराबादचा निजाम आणि अयोध्येचा नवाब यांना अहिल्याबाईंबाबत नितांत आदर होता. बाईंची वृत्ती सहिष्णुतेची होती. विविध धर्माची आणि पंथाचे लोक त्यांच्या राज्यात गुण्यागोविंदाने राहत असत. बाईंचे पेशव्यांसमवेत सलोख्याचे संबंध होते. दरवर्षी संक्रांतीचा तिळगुळ पेशव्यांकडून होळकर दरबारात पोहोचला जाई. सवाई माधवरावांच्या विवाहानंतर पेशव्यांतर्फे बाईंना चांदीच्या तबकातून पैठणी, साडीचोळी, शाल आणि मोत्याची माळ वाजंत्रीच्या सुरावर गजरात दिली गेली होती. बाईंनी दरबार भरवला, त्या भेटीचा स्वीकार केला होता. पेशवे बाईंना पत्रव्यवहार करताना गंगाजल निर्मळ मातोश्री असा आदरयुक्त मायन्याने प्रारंभ करीत होते. सर्व मराठ्यांप्रमाणे पंढरपूरचा विठोबा हे अहिल्याबाई आणि खंडेराव होळकर यांचे आवडते दैवत. दोघांचीही विठोबाविषयीची आत्मीयता त्यांच्या पत्रातून व्यक्त होते. खंडेरावांनी विठोबाच्या नैवेद्यासाठी वार्षिक पैशाचा करार लावून दिलेला होता. इंग्रज येथे व्यापारी म्हणून आले, पण आता ते सत्ताधारी बनण्याचा प्रयत्न करीत आहे याची जाणीव बाईंना होती. म्हणून बाईंनी नाना फडणीसांना पुण्याला पत्राने कळवून सावधही केले होते. एकदा मोरोपंत आपल्या गावी परत जाताना बाईंची भेट घ्यायची म्हणून महेश्वर मुक्कामी मुद्दाम आले होते. तेव्हा आपल्या गावी एक मोठा पंडित आला आहे अशी गोष्ट त्यांना कळाल्यावर मोरोपंतांना त्यांनी पालखी पाठवून भेटावयास बोलावले आणि त्यांना सोन्याचे कडे देऊन त्यांचा गौरव केला. हुंडाबंदीची सुरुवात बाईंनी 300 वर्षापूर्वीच केली होती. सतीबंदी करण्यासाठी त्या धडपडत होत्या. त्यांनी घरातील 18 स्त्रियांना सती जाताना पाहिले होते. त्यांची दाहकता त्यांना आयुष्यभर भाजत राहिली. पुढच्या काळात सतीबंदी झाली, पण समाजाचे मन सतीबंदीसाठी त्यांनी तयार करण्याचे मोठे कार्य बाईंनी त्यावेळी करून ठेवले होते. बाई नेहमी म्हणत, स्नानाने देहशुद्धी होते, ध्यानाने मनशुद्धी होते आणि दानाने धनशुद्धी होते. आपल्या संस्कृतीतही त्याग आणि दानधर्म याला फार महत्त्व आहे. आपली संस्कृती भोगापेक्षा त्यागावर उभी आहे. सर्वांमध्ये देवाचा अंश आहे असे त्या नेहमी सांगत. एका सामान्य घरात जन्माला आलेल्या अहिल्याला लोकमातेची पदवी दिली ती प्रजेने. अहिल्या, अहिल्याबाई, अहिल्यादेवी, मातोश्री, लोकमाता असा त्यांच्या जीवनाचा प्रभाव होता. स्त्री असल्यामुळे त्यांच्यावर स्त्रीत्वाची काही बंधने होती, तरीही त्यांनी आपले जीवन कर्तव्य पूर्तीने सफल करून सर्व जनतेला दाखवून दिले.
धवलशुभ्र असे प्रशासन आणि दुःखमय संसार अशा दोन बाण्यांवर त्यांचे जीवन वस्त्र विणलेले आहे. स्कॉटलंडची कवयित्री जोना बोली यांनी बाईंवर एक काव्य लिहिले आहे. ते काव्य सन 1849 साली लंडनहून प्रसिद्ध झाले होते. त्यात अहिल्याबाईंच्या कार्याचा गौरव केला आहे. राघोबादादा आणि अहिल्याबाईंची प्रत्यक्ष भेट झाली होती. तशीच भेट आनंदीबाई यांची अहिल्याबाईंसमवेत महेश्वरला भेट झाली होती. त्यावेळी बाई 50 वर्षाच्या होत्या, तर आनंदीबाई या 28 वर्षाच्या होत्या. आनंदीबाईंना अहिल्याबाईंची भेट हवी होती, तेव्हा नाना फडणीसांकडून त्यांना मान्यता मिळाली. ही भेट महेश्वर येथे झाली होती. अहिल्याबाई यांची न्यायप्रियता, सुदृढ राजकारण, प्रजापालन आणि धर्मपरायणता या गुणाबरोबर संपूर्ण भारतात केलेल्या कल्याणकारी कार्यामुळे अहिल्याबाईंचे नाव विश्व इतिहासात अमर झाले. राजयोगिनी, धर्मयोगिनी, कर्मयोगिनी या अलौकिक गुणांमुळे प्रभावित होऊन मराठी, गुजराती, बंगाली, हिंदी, उर्दू, इंग्रजी या विविध भाषांमध्ये विद्वानांनी, कवींनी, नाटककारांनी, लेखकांनी आपल्या रचनाद्वारे अहिल्याबाईंच्या कीर्तीचा सुगंध लोकांपर्यंत पोहोचविला. विश्व प्रसिद्ध इंग्रज सर जॉन माल्कम यांनी आपले ग्रंथात बाईंच्या कार्याचा गौरव करून सविस्तर माहिती दिलेली आहे. या जगदविख्यात मातेला माझा आणि आपला सर्वांचा. शिवकाळानंतर पेशवेकाळाला आरंभ झाला. शिवकाळात राजमाता जिजाबाई, तुकाबाई, महाराणी ताराबाई आणि.